नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हा आम्हाला ज्या मैदानाच्या आतुरता आहे ते मैदान येत्या 27 डिसेंबरला संपन्न होत आहे. सेवागिरी महाराजांचं pusegav hindkesri मैदान मित्रांनो आपल्या भेटीस येत आहे 27 तारखेला. सर्व बैलगाडा मालकांची इच्छा असते की या मैदानात गुलाल मिळावा, त्यासाठी सर्व बैलगाडा मालक टॉपचं नियोजन करतात. आणि मित्रांनो, या मैदानाचा मानकरी यावेळी आपला एक नवीन चेहरा किंवा जे टॉपच्या नंदी आहेत त्यांच्यापैकी कोणतरी दिसू शकतो. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत या मैदानातील काही संभावित टॉप पैरे. तर मित्रांनो, हे पैरे फिक्स तर नाहीत, परंतु हे पैरे मित्रांनो होण्याचे खूप चान्सेस आहेत. तुम्हाला याच्यामध्ये जर काही बदल वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया, बघूया या मैदानातील काही संभावित पैरे. तर मित्रांनो, पहिलाच पायरा तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार पिस्टन 2211 आणि त्याच्यासोबत असू शकतो पिंटूशेट मोडक वडकी यांचा चालू सीझनचा बादशाह कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो, हा सुद्धा पायरा आपल्याला pusegav hindkesriला नक्कीच दिसू शकतो. मोठ्या मोठ्या मैदानात ही जोडी पळते, त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा पायरा आपल्याला दिसू शकतो. तर मित्रांनो, त्यानंतर तुम्ही बघताय A1 जोडी, महान भारत केसरी विजयी थार गाडीची मानकरी ठरलेली A1 जोडी, द्वारलीचा हेमंत शेठ फुलोरे यांचा लाडका हरण्या आणि त्यासोबत असू शकतो मित्रांनो सुंदर बैलगाडी क्षेत्रातील आपण ज्याला बॉस म्हणून आपण ज्याला ओळखतो असा सुभाष ताते मांगडे यांचा सुंदर बॉस. तर मित्रांनो, ही सुद्धा जोडी आपल्याला या pusegav hindkesri मैदानात नक्कीच दिसू शकते. त्यानंतर मित्रांनो, पुढील तुम्ही नंदी बघताय, टॉपच्या नंदी आहेत, आबांचा पाखऱ्या आणि मित्रांनो त्यासोबत असू शकतो बावधानकरांचा लक्ष. दोन्हीसुद्धा नंदी सध्या गुळालाच राहतात. आणि मित्रांनो, झरेच्या पाखऱ्याची खरेदी आपल्याला माहितीच आहे, शेवाळे आबांनी केले आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपण जर बघायला गेलो हा सुद्धा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो, कारण या जोडीला चांगला असा स्पीड लागेल. बावधानकरांचा लक्ष आणि आबांचा पाखऱ्या कालच्याच मैदानात आपण बघायला गेलो तर पाखऱ्याने आणि बकासूरने एक नंबर केला आहे. तर मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी चांगल्याच फॉर्ममध्ये आहेत, त्याच्यामुळे हा पायरा आपल्याला या pusegav hindkesriला नक्कीच दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रातील लाडकी A1 जोडी समोर बघताय, सादाभाऊ मास्तर रेठरे यांचा मैब्या आणि त्याच्यासोबत असू शकतो उत्तम शेठ गवली आणि किरणअप्पा शाळगाव यांचा सप्त हिंदकेसरी भारत. मित्रांनो, या जोडीने एक काल गाजवला आहे आणि दोन्हीसुद्धा नंदींचा आपण जर बघायला गेलो तर मधला काल थोडा कठीण होता, परंतु पुन्हा एकदा हे दोन्ही नंदी जोमात पळत आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा पायरा pusegav hindkesriला आपला नक्कीच दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो, पुढील पायरा तुम्ही बघताय आणि मित्रांनो सध्या महाराष्ट्रामध्ये एक टॉपचा पायरा मानला जातो, तो म्हणजे निंबाळकर सर यांच्या सर्जाचा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा. दोन्हीसुद्धा मित्रांनो नंदी टॉपचे आहेत आणि ज्या ज्या मैदानात हे नंदी पळतात त्या त्या मैदानात मित्रांनो या नंदींचा गुलाल फिक्स असतो. मित्रांनो, सर्जा कालच्या मैदानात आला नव्हता, परंतु मित्रांनो पुसेगावसाठी नक्कीच सर्जा सज्ज झाला आहे आणि त्याच्यासोबत असू शकतो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, कारण मोठ्या मैदानात ही जोडी आपल्याला 100% पळताना दिसते. आणि यावरती तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढील टॉप पायरा तुम्ही बघताय, चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याची बैलगाडी क्षेत्रामध्ये ओळख आहे असा घरणिकीचा राजा आणि त्याच्यासोबत असू शकतो कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह आणि घाट गाजवणारा लाडका mathur. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे mathur आता लंपेतून बाहेर आला आहे आणि लवकरच घाटावरती येणार आहे आणि बिंजोडच्या शर्यती देखील आपल्याला mathurच्या लवकरच बघायला मिळतील. तर हा सुद्धा पायरा आपला पुसेगावला नक्कीच दिसू शकतो, कारण राजा आणि mathurच्या गाडीला जबरदस्त असा स्पीड लागतो, त्याच्यामुळे pusegav hindkesriसाठी ही सुद्धा जोडी आपल्याला दिसू शकते. त्यानंतर मित्रांनो पुढील टॉप पायरा तुम्ही बघताय, साताऱ्याचा हरिण म्हणून ज्याची महाराष्ट्रामध्ये ओळख असा सातारा एक्सप्रेस बालमा आणि त्याच्यासोबत असू शकतो उत्तम शेठ गवली यांचा चालू सीझनचा बादशाह रायना. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. रायनासुद्धा सध्या जबरदस्त पळतो आणि बालमाबद्दल आपण बोलू तेवढं कमीच. मित्रांनो, मोठा पल्ला असला की बालमा अजून सुसाट पळतो, त्याच्यामुळे मित्रांनो बालमा आणि रायना हा सुद्धा पायरा आपल्याला pusegav hindkesriला दिसू शकतो. मित्रांनो, पुढील तुम्ही संभावित पायरा बघताय आणि जवळजवळ हा पायरा मित्रांनो फिक्सच समजा, कारण मोठ्या मैदानात ही जोडी आपला पळताना दिसते. संभाजीनगरचा अर्जुन आणि त्याच्यासोबत असू शकतो संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्याची ओळख असा संभाजीनगर एक्सप्रेस लखन. दोन्हीसुद्धा नंदीला जबरदस्त असा स्पीड आहे. मोठ्या मैदानात ही जोडी मित्रांनो भरपूर वेळा आपला फायनलमध्ये दिसते आणि हीच जोडी आपल्याला येणाऱ्या pusegav hindkesri मैदानात दिसते. त्यानंतर मित्रांनो पुढील तुम्ही संभावित आणि एक टॉपचा पायरा बघताय, पब्लिक किंग टिटवी आणि त्याच्यासोबत असू शकतो मोरदरीचा हरण्या, ज्याने सलग 4 मैदानामध्ये 1 नंबर केला होता. सध्याच्या चालू सीझनमध्ये मित्रांनो टॉपमध्ये पळतोय हरण्या, त्याच्यामुळे मित्रांनो टिटवी आणि हरण्या हा सुद्धा पायरा आपला येणाऱ्या आगामी pusegav hindkesri मैदानात नक्कीच दिसू शकतो. त्यानंतर शेवटचा आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, अखंड महाराष्ट्राची इच्छा आहे की ही जोडी पळावी आणि मित्रांनो ही जोडी पळण्याचे खूप चान्सेस आहेत. घोटचा छोटा सर्जा आणि त्याच्यासोबत असू शकतो अखंड महाराष्ट्राचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, या जोडीची चर्चा अखंड महाराष्ट्रभर आहे. ज्या ज्या मैदानात ही जोडी पळते त्या त्या मैदानात मित्रांनो बहुतेक वेळा ही जोडी 1 नंबर करते असा या जोडीचा रेकॉर्ड आहे. आणि येणाऱ्या pusegav hindkesri मैदानात ही जोडी पळण्याचे मी पुन्हा एकदा सांगतो खूप चान्सेस आहेत. यावरती तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा, सर्जाप्रेमी, बकासूर प्रेमी. आणि मित्रांनो या जोडीला चांगला असा गॅस लागतो.
तर काय वाटतंय तुम्हाला नक्की कमेंट करा. मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, हे फिक्स पैरे नाहीत, परंतु मित्रांनो हे संभावित पैरे आहेत आणि हे पैरे होण्याची खूप शक्यता आहे. यावरती तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा. आणि येत्या 27 तारखेला pusegav hindkesri मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरती होईल संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती येईल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या मते काही संभावित पैरे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.